नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. बघूयात आजच्या ठळक घडामोडी.
मी टु वी मिशन दोन हजार चौतीस फाउंडेशन ही संस्था स्त्री आणि पुरुष समानता यासाठी कार्यरत असून येत्या तेवीस नोव्हेंबर रोजी जंगली महाराज रस्त्यावरील क्लार्क्स इन येथे आंतरराष्ट्रीय पुरुष दिनानिमित्ताने संस्थेतर्फे एक आगळा वेगळा कार्यक्रम आयोजित करण्यात आला असल्याची माहिती संस्थापिका डॉक्टर प्रिया पारेख यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी संचालक देबार्शी चक्रवर्ती, महेश पवार, राधिका नाईकवाडी आणि सादिक सागर आदी मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर प्रिया पारेख आणि मी मी टू वी मिशन two zero three four या एन जी ओची फाउंडर आहे. हा कार्यक्रम आपण men empowerment and gender neutrality two thousand nineteen दोन हजार एकोणीसपासून राबवतो आहे. दरवर्षी या अंतर्गत आपण puberty workshop for fathers and boys, teenager boys ह्यासाठी करतो. आपण यावर्षी किचन वर्कशॉप फॉर बॉईज हेही सुरू केलेले आहेत, कारण आपण cooking is a life skill असं माध्यमातून प्रमोशन करतो. आपण दरवर्षी जागतिक पुरुष दिन हेही सेलिब्रेट करतो गेले पाच वर्ष. या जागतिक पुरुष दिनाचा हा कार्यक्रम यावर्षी आपण रविवारी तेवीस तारखेला तारावडे क्लार्क्स इन जंगली महाराज रोडवर ठेवला आहे. या कार्यक्रमात आपण पॅनल डिस्कशन, आपण एस्टीम स्पीकर्स बोलवतो, पॅनल डिस्कशन करतो. मग एक युनिक कॉम्पिटिशन आहे मिस्टर विस्कर्स सीझन फाईव्ह, म्हणजे दाढी मिशांची कॉम्पिटिशन ठेवतो आणि I inspire awards. So असा आपला कार्यक्रम असणार आहे रविवारी.
सहभागी होण्यासाठी काय क्रायटेरिया काय, म्हणजे कसं सहभाग घेता येईल काय?
सो विस्कर्ससाठी सहभाग असा आहे की it is not about models. आपल्यासारखेच रेग्युलर माणसं ज्यांनी दाढी मिशा ठेवल्या आहेत त्यांना आपण तिथे रॅम्प वॉकचा चान्स देतो, तिथे कोरिओग्राफी होते आणि एक मजा मस्ती आईस ब्रेकरचा एक इव्हेंट असतो. आणि I inspire अवॉर्ड्सला आपल्या एक आठ कॅटेगरीज आहेत. त्या कॅटेगरीज अनुसार जे नॉमिनेशन्स येतात मग आपली ज्युरी त्यातनं सिलेक्ट करते आणि मग ते अवॉर्ड्स त्या दिवशी दिले जातात.